जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कल्पना भागवत नावाची एक महिला छत्रपती संभाजीनगरमध्ये एका आलिशान हॉटेलमध्ये राहते. त्या हॉटेलच्या खोलीचं भाडं 7,000 रुपये प्रति दिवस आहे. स्वतःला ती IAS officer सांगते आणि जे की आपल्याला माहिती आहे, आपल्या देशामध्ये हे IAS IPS यांची पूजा केल्या जाते, त्यांना ईश्वरतुल्य समजलं जातं आणि त्यामुळेच स्वतःच्या अधिकाराचा कसा उपयोग करतात आणि दुरुपयोग करतात हे सगळ्यांना कल्पना आहे. सामान्य लोकांसोबत त्यांची बोलायची भाषा काय असते याची सुद्धा कल्पना आहे. तर हे लोकशाहीतले राजे महाराजे, ती त्या महाराजांपैकी एक असल्यामुळे त्या ॲडमिनिस्ट्रेशनने आपल्या हॉटेलच्या त्यांना 6 महिन्यापर्यंत मुभा दिली तिला, की 6 महिने तिला कुठल्याही पद्धतीनं म्हणजे जाच चालू होता की बाबा तुम्ही तुमचं पेमेंट अडकलेलं आहे, तुम्ही पेमेंट केलेलं नाही आहे. आणि लाखोच्या घरामध्ये पेमेंट गेल्यानंतर तिच्या काही गतिविधी वाढल्या आणि बाहेरच्या देशातल्या काही लोकांना भारतामध्ये येण्यासाठी विजा अप्लाय तिने केलेला होता. तिचे तिच्या पाकिस्तानी बॉयफ्रेंडसोबतचे म्हणजे अशरफ अली खलील आणि त्याचा भाऊ आवेद खलील याच्यासोबतचे संबंध उघडकीस आले. बँक अकाउंट ट्रान्सफर वगैरे दिसला आणि पोलिसांनी संशयाच्या आधारावर तिची चौकशी केल्यानंतर एक खळबळजनक बातमी पुढे आली की दिल्ली ब्लास्टच्या वेळीसुद्धा ती दिल्लीत हजर होती. या सगळ्या प्रकरणामध्ये ती वर्मा नावाची डॉक्टर जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतली होती तेव्हा किरण मानेसारख्याला जे डोहाळे लागले होते किंवा इथल्या बऱ्याचशा पुरोगाम्यांना की बघा वर्मा वर्मा नाव सापडलंय, बघा बामण सापडला, बामण सापडला, म्हणजे यांच्या मायच्या नवऱ्याचं लग्न असल्यासारखे, जे बापाचं लग्न असल्यासारखे जे आनंद साजरा करत होते, तसाच आनंद, त्याच पद्धतीचा आनंद परत ते आनंदाची लहर महाराष्ट्राच्या पुरोगामी कंपूमध्ये उठली की भैया भागवत सापडली, आता गंगेत घोडे आले, आता सगळ्या मुस्लिम समाजावरचं पाप धुवून निघणार आहे, जिहाद बिहाद काही नसतं, सगळं सगळं मजा येणार आहे, आता बामण सापडलाय. आता हे खरोखर आनंद साजरा करण्याची गोष्ट आहे का? संभ्रम कुठं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे की ब्राह्मण कोणी आहे म्हणून त्याला डिफेंड करायला हिंदुत्ववादी किंवा उजव्या विचारसरणीचे काही विद्वान येतील असं आहे का?
अजिबातच नाही, काही घेणं देणं नाही. ब्राह्मण सापडो, क्षत्रिय सापडो, शूद्र सापडो, वैश्य सापडो, कोणीही सापडो, काय देणं घेणं आहे. गद्दार तो गद्दार. आमचा चष्मा ना क्लिअर आहे, आमच्या चष्म्यातून आम्ही जाती बघत, काय संबंध आहे ब्राह्मण आहे तर. मुळात हे पुरोगामी कंपू जो आहे आपल्या देशातला, तो ब्राह्मणांना कशा पद्धतीनं वापरतो की तो तोपर्यंत ब्राह्मणाला ओन करतो जोपर्यंत तो अप्रत्यक्षरित्या टेररिस्ट सिम्पथायझर आहे. उदाहरणार्थ निवेदिता मेनन, जी आता रिटायर्ड झाली JNU मधून. निवेदिता मेननचा शब्द न शब्द, शब्द ना शब्द, आता ती मेनन आहे, ती मला माहित नाही ब्राह्मण आहे की कोण आहे, पण तुम्हाला जर दुसरं उदाहरण पाहिजे तर असेल तर मी आणखीन एक उदाहरण देणार आहे ब्राह्मणांचे, जे ऑथेंटिकली मला माहिती आहे ब्राह्मण आहे, पण तिचा शब्द न शब्द हा आतंकवादाला प्रोत्साहन देणार आहे आणि आतंकवादाच्या बाजूने भाष्य करणार आहे. उदाहरण द्यायचं झालं तर काश्मीरवर तिथली आर्मी अन्याय करते आणि हे पूर्ण जग बघतंय की काश्मीरवर भारताने अवैधरित्या ताबा केलेला आहे. हे निवेदिता मेननचं स्टेटमेंट होतं. आता तिला समर्थन देणारा हा जो सगळा पुरोगामी कंपू आहे तो अप्रत्यक्षरित्या जे टेररिस्ट सिम्पथायझर आहेत त्यांच्या पाठीशी उभा राहतो, सवर्णांच्या पाठीशी. पण ती जर का उद्या प्रत्यक्ष कुठल्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व असली आणि ती जर का ब्राह्मण निघाली तर अरे बघा ब्राह्मण गद्दारी करत असेल, हे त्यांच्या रक्तातच आहे, म्हणून ते तिला डिसोन करून टाकतात. निखिल वागळेसोबत हे मध्यंतरी असं झालंय. निखिल वागळेची हरी नरकेंनी कानउघडणी केली होती ब्राह्मण म्हणूनच, की तू जातीनं ब्राह्मणच राहिला, तुझ्यात बदल झालेलाच नाहीये, ते वर्ण वर्चस्व तुझ्यात कायमस्वरूपी आहे. हे यांचं बरं आहे. कसं आहे माहिती आहे काय की थोडंसं धोका वाटला की त्याला ब्राह्मण म्हणून त्याच्या ढुंगणावर लात मारायची. It's very simple. एरवी ह्याच ब्राह्मणांना आईचे नवरे असल्यासारखी ट्रीटमेंट तुम्ही देता. उद्या जर का विषय आला बीफचा तर प्रसन्न जोशीसारखी लोक डिवचण्यासाठी केवळ सांगतायत की बाबा ते बीफ इटिंगचं समर्थन करताना आपल्याला दिसतात. किंवा आपल्याला या इथले जे तमाम म्हणजे जेवढेही कम्युनिस्ट आयडिओलॉजीचे आहेत त्याच्यातली सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत, म्हणजे सीताराम येचुरीपासून पर्यंत, म्हणजे श्रीपाद अमृत डांगे म्हणू नका किंवा SM Joshi म्हणू नका, इथं वामपंथाचे जे भरभक्कम पाया रोवणारी लोकच ब्राह्मणांची होती. मग त्यांना काय फरक पडतोय? अरे एवढंच काय, तर आज ज्या कन्हैया कुमारला तुम्ही हिरो मानता, संभाजी ब्रिगेड फार कौतुक करतं कन्हैया कुमारचं. कोण आहे हा कन्हैया कुमार? कन्हैया कुमारचा इतिहास तर जबरदस्त आहे. बरं, हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ज्ञान नाही आहे, स्वतःचा शोधा की भूमिहार ब्राह्मणांनी आणि ह्या कन्हैया कुमारच्याच नातेवाईकांनी तिथे कशा पद्धतीने दलितांच्या कत्तली केलेल्या आहेत. आता त्या दलितांच्या कत्तली म्हणून ते मीडियानं दाखवलं, ऍक्च्युली ते CPIच्या लोकांच्या कत्तली होत्या, पण त्याला तुम्ही त्या अँगलनं सुद्धा बघू शकता. तो भाग वेगळा की सुरुवात कोण केली, म्हणजे जेव्हा कम्युनिझम बिहारमध्ये आलं तेव्हा त्यांनी भूमिहारांचं एक मास मर्डर, ज्याला मासकर म्हणतो आपण, हत्याकांड केलं आणि मग तिथल्या भूमिहारांच्या डोक्यात गेली ती तिडी. मग ब्रह्मेश्वर मुखियासारखी काही लोक पुढे आली, त्यांनी रणवीर सेनेचं पुनर्गठन केलं, ज्याच्यामध्ये राजपूत आणि ब्राह्मणांचं संघटन बनवलं आणि त्यांनी बदला घेतला. त्या बदला घेण्यात त्यांनी खूप लोक मारले, त्याला दलित नरसंहार वगैरे म्हटलं जातं. आता त्यामध्ये याचं आणि कन्हैया कुमारचं काय कनेक्शन आहे हे बघा ना तुम्ही. कधी कुणी म्हणतं का कन्हैया कुमारला, कधी त्याची कॉलर पकडतं का, अरे अरे तुझ्या लोकांनी आमच्या लोकांना एवढं मारलं म्हणून? त्याला केलंच ना तुम्ही हिरो, त्याला बाप बनवलाच ना. मुळात मी नेहमी म्हणतो की डावे वामपंथी लोक यांना काय असतं ना, हे ह्यांचं ज्ञान असतं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं, त्याचा इतिहास काय आहे, त्याचं हे काय आहे, असं खूप सारं म्हणजे बोलायला बसलो तर तो खूप मोठा विषय आहे. एक एक जर का यांचं एक म्हणजे परत दर परत जर का यांचं डिसेक्शन केलं ना तर यांनाही घोडे लागतील, पण आपण सध्या ह्या विषयावर बोलू. तर अशा पद्धतीचे कित्येक ब्राह्मण यांनी डोक्यावर घेऊन, आता साधं ती रुचिका शर्मा, ती पण ब्राह्मणच ना, जी छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत घाण पद्धतीने ट्रोल करते शिवाजी महाराजांना, त्याच्यावर मराठी पण भाष्य करत नाही इथले, त्याच्यावर इथला मराठा पण पेटून उठत नाही. ती तर ब्राह्मण आहे तरी तिच्या विरोधात, कारण की ती वामपंथी ब्राह्मण आहे, ती सध्या वामपंथ आहे, ती सध्या आमच्या बाजूला आहे. म्हणून इथला जो समाज आहे की ज्याला सांगितलं जातं बारामतीतून ऑर्डर येते, ए अपमान झाला महाराजांचा, उठा उठा उठा, अपमान झाला, सकाळ झाली, दिवाळी स्नानाची अभ्यंग स्नानाची वेळ झाली, मग अरे अपमान झाला, अरे ओके. म्हणजे आता अलीकडे चिनके गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या मूर्तीचा वाद सुरू आहे. त्या गावामध्ये महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला रातोरात काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आणून बसवली आणि आता ते म्हणतात की आता ती मूर्ती काढून टाका शंभूराजांची, किंवा ही पण तिथं ठेवा. म्हणजे तो वाद चिघडला. मग तिथला मराठा समाज याचकाच्या भूमिकेत आला असा, अरे द्या रे बाबा आम्हाला न्याय वगैरे. आता सगळ्या मुद्द्यांवर बोलणारे आमचे हे जे मराठा समर्थक वगैरे अमुक ढमुक हे मराठा समन्वयक आहेत, इव्हन जरांगे पाटील आहेत. सांगोला गावातल्या हे चिनके, सांगोला तालुक्यातील हे चिनके गाव जे आहे, याच्यावर कोणीही भाष्य करायला तयार नाहीये, कोणीही पुढे येऊन बोलत नाहीये. मग काय त्याच्या मागं कारण असेल? कारण शोधणं गरजेचं आहे. कारण की आदेश नाही आला ना बारामतीतून, हा विषय घ्यायचा नाही आहे ना आपल्याला. आपण क्रोनॉलॉजी समजली पाहिजे, घटनाक्रम कशा पद्धतीने असतो. उधर से आएगा तो फिर हम बात करेंगे, तब तो तेव्हापर्यंत आम्हाला अपमान अपमान काही नसतं, चालून जातं ते. तर ती रुचिका शर्मा, ती पण कोण आहे? ती पण ब्राह्मणच आहे ना. मग त्यांना घोडे लावायला आम्ही बसलो. अशा कित्येक सारे उदाहरणं आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो. किती कल्पना भागवत ब्राह्मण आहे, त्याचं काय कौतुक घेऊन बसलाय तुम्ही? हा, महेश भट कोण आहे? महेश भट हे ब्राह्मण आहे, त्याचा मुलगा राहुल भट हे ब्राह्मण आहे, बाप ब्राह्मण आहे तर पोरगा ब्राह्मणच असणार. डेव्हिड हेडली सोबत त्याचे कनेक्शन होते, लोक विसरले. आज महेश भटला सुद्धा बाप बनून बसले, त्याला सुद्धा डोक्यावर घेऊन नाचतात लोक, कारण की तो मनुवादाच्या विरोधात बोलतो, तो ब्राह्मणवादाच्या विरोधात बोलतो. या देशामध्ये आतंकवाद्यांच्या ताटात जेवण करणारे ब्राह्मण हे तोपर्यंत हे डाव्यांचे असतात, वामपंथींचे असतात, जोपर्यंत त्यांच्यावर कोणता खरा आरोप लागत नाही किंवा ते अडचणीत येत नाही. अडचणीत आल्यानंतर मग ते म्हणतात, हे बघा ब्राह्मणांच्या रक्तातच गद्दारी आहे, हे बघा ह्याने पुरावे पुरवले, हे बघा ह्या ब्राह्मणाने असं केलं, हा संघाशी संबंधित होता, त्या टमक्याशी संबंधित. पण तोपर्यंत तो त्यांचा असतो, तोपर्यंत तो त्यांना प्रिय असतो. आणि हे ब्राह्मण समाजानं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही बिसलेरीनं ढुंगणं जरी धुवून दिली ना बाबांनो वामपंथ्यांची, तरी सुद्धा तुम्हाला ब्राह्मण म्हणून कधी घोळा लागेल हे तुम्ही सांगू शकत नाही, हे तुम्हाला माहिती नाहीये. तुम्ही शेवटी युरेशियातूनच आलेले आहात आणि तुम्हाला युरेशियातच घालवणार आहेत लोक. तर अशा पद्धतीने कल्पना भागवत भागवत आहे किंवा ब्राह्मण आहे की नाही हे काही सेलिब्रेट करण्याची गोष्ट नाही वामपंथींनी लक्षात घ्यावं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशातला वामपंथ, आपल्या देशातली डावी विचारसरणी ही चुतियांची लॉबी आहे आणि तिथे लोकांना भ्रमित करण्यासाठी, संभ्रमित करण्यासाठी यांच्याकडे भरपूर खाद्य उपलब्ध आहे. आणि लोकसुद्धा काय आहेत ना, एक साधं उदाहरण देतो की समाजाचा मी नेहमी म्हणतो दर्जा किती खालावला आहे. एक रितू प्रजापती नावाची एक पोरगी आहे. त्या रितू प्रजापती नावाची पोरगी हरियाणाची आहे. तिला प्रचंड व्ह्यूज आणि फॉलोअर्स आहेत, कारण की ती देवी देवतांना खूप घाण भाषेत शिव्या देते. आता तिचं वर मी एक व्हिडिओ बघितला आणि नंतर मी स्वतः सर्च केलं, तर तेव्हा मी पाहिलं की खरोखर तिचे जे जुने व्हिडिओज आहेत, तिनं खूप व्हिडिओ बनवून टाकले बिचारीनं, खूप व्हिडिओ. मग ते खाटू श्यामला गेली, तिथे जाऊन दर्शन घेतलं, तिने देवाचे गाणे म्हटले, तिने देवाला प्रार्थना केली, अमुक केलं टमुक केलं. तिला काय 36 व्ह्यूज 40 लाईक, 1000 व्ह्यूज 40 लाईक, 1200 व्ह्यूज 36 लाईक, असं अशा पद्धतीचे तिचे व्हिडिओ चालले. मग तिच्या लक्षात आलं की भैया आपल्याला जर का पॉप्युलर व्हायचं आहे तर हिंदू देवी देवतांना शिव्या द्याव्या लागतील. आणि तसंच दीप सिंग नावाचा एक खलिस्तानी पोरगा आहे, अत्यंत सुमार दर्जाचा, दिसायला सुमार, विचारांनी सुमार, बोलणं पण अत्यंत सुमार दर्जाचं, किंवा कुठल्याही सामान्य व्यक्तीपेक्षाही खालच्या पातळी पद्धती सिंग आहे तर काही त्याला काही व्यक्तिमत्व पण नाही सिंग सारखं, हातापायाच्या काळ्या ढुंगणाच्या पत्रवाड्या. त्याचं पण तसंच खलिस्तानी विचारांना पुढे करतो आणि हिला सपोर्ट करतो. आणि अशाद्वारे ह्या लोकांना इतके प्रचंड व्ह्यूज आणि इतके भयंकर फॉलोअर्स भेटले. या देशाचं दुर्भाग्य बघा काय आहे की या देशामध्ये मनुवाद ब्राह्मणवाद म्हणून तुम्ही हागायला सुरुवात केली तर तुम्हाला फॉलो करणारा एक खूप रिकामचोट भरपूर मोठा भरघोस वर्ग तुम्हाला भेटतो. आणि तुम्ही विवेकाने, तुम्ही तर्कबुद्धीने, शास्त्रशुद्ध पद्धतीने, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ज्ञान न वापरता तुम्ही सत्य पुरावे आणि पाखंडाचं खंडन करत असला तर तुमचा वेग खूप कमी असतो. But slow and steady wins the race. बौद्धिक खाद्य पुरवणारे लोक समाजामध्ये कमी झालेली असल्यामुळे या किरण मानेसारख्या भिकारचोटांना, ज्यांचं क्षेत्र हे ॲक्टिंग आहे, ज्यांचं क्षेत्र हे अभिनय आहे, बघितलं की अभिनयाचं क्षेत्र सोडून ज्याही व्यक्ती जेव्हा जेव्हा त्याच्या क्षेत्रात अपयशी होतो तो तेव्हा तेव्हा राजकारण, पॉलिटिक्स आणि हिंदुत्व या विषयावर भाष्य करायला लागतो, हिंदुत्व विरोधी भाष्य करायला लागतो आणि तो मार्केटमध्ये येतो आणि ओरडू ओरडू जो जेवढा पाणी पिऊन पिऊन धर्माला शिव्या घालेल तेव्हा, कारण की ही जी जनपद पडलेली आहे, ही जी खितपत पडलेली आहे, ही जी, आणि यांना बाहेरून फंडिंग आहे प्रचंड प्रमाणात, एवढे मोठे मोठे कार्यक्रम ऑर्गनाईज होतात, एवढे मोठे स्टेजेस असतात, एवढे मोठे व्यासपीठ असतात, हे कसे काय ऑर्गनाईज होतात याच्यावर सुद्धा आपलं काही गव्हर्नमेंटचं नियंत्रण नाही आहे. तर अशा बेछूट कारभार असल्यामुळे, अंधार नगरी बेबंद राजा असल्यामुळे इथं ह्या लोकांना फावतं आणि मग हा पैसा कमवण्याचा, प्रसिद्धी कमवण्याचा एक सवंग प्रसिद्धी कमवण्याचं हे माध्यम म्हणून ही लोकं पुढे येतात आणि अशा माध्यमांचा उपयोग करतात. पण त्याच्यामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण होतो, समाजामध्ये फूट निर्माण होते, अराजकता निर्माण होते, प्रशासनाचं काम वाढतं, त्याच्यावर ताण येतो. हे सगळं माहिती असूनही या लोकांना लगाम कसण्याच्या ऐवजी पोलीसवाले आमच्यासारख्यांच्या मागं हात धुवून लागलेले असतात. प्रशासन आमच्यासारख्यांवर नजर ठेवून असतं. ज्या लोकांचं हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए. कुठल्याही पद्धतीचा हंगामा, कुठल्याही पद्धतीची क्रांती प्रतिक्रांतीची गप्पा आम्ही करत नाही. आम्ही म्हणतो की हे थांबलं पाहिजे, हे थांबवा, हा विनाश थांबवा. आज संपूर्ण जगामध्ये हा विनाश सुरू आहे. काल परवा UKमध्ये रस्त्यावर युनाइटेड किंगडम नावाने लाखो लोक रस्त्यावर उतरली. ह्या विचारसरणीच्या, उजव्या विचारसरणीची लोक होती ती, आणि ह्या विचारसरणीच्या विरोधात ती लोक रस्त्यावर उतरली. प्रत्येक देशामध्ये उदारमतवादाच्या नावाखाली, आपल्या विवेकवादाच्या नावाखाली, बुद्धिजीवी लोकांच्या नावाखाली सगळीकडे ही जी घाण पसरवणं सुरू झालेली आहे ती आपल्या देशामध्ये सुद्धा आहे. हे तथाकथित बुद्धिजीवी, हे विचारवंत, हे पकडून पकडून ठेचले पाहतात. हे काम प्रशासनाचं आहे. पण दुर्दैवानं प्रशासन त्या पद्धतीनं हालचाल करताना आपल्याला दिसत नाही. म्हणून आमच्यासारख्या लोकांना पुढे येऊन काम करावं लागतं, कारण की हा आमच्या धर्माचा, आमच्या राष्ट्राचा विचार आहे, हा आमच्या राष्ट्राचा, आमच्या धर्माचा प्रश्न आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य करतोय. हे कर्तव्य तुम्हाला पटत असेल तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.